भगवान श्रीराम वनवासात गेले. सीतामाई लक्ष्मणसह ते वनात रामासोबत राहू लागले. काही दिवसांनी रावणाने सीतामाईला कपटी रूपाने तिचं अपहरण केले व ते लंकेकडे गेले. वनात राम लक्ष्मण सीतामाईला शोधत असता मारुती भेट झाली. मारुती भेट झाली. ते नाशिककडून दक्षिणेकडे जात असता मारुती व वानर सेना सह रामाला मदत करण्यास तयार झाले. मला वाटते रामाला जे मारुती भेटले ते कातकरीच असावे याच्यात शंका नसेल आणि शंका नाही. ते आदिम कातकरी समाजाचेच असणार, कारण ते राम जेव्हा सीतामाईला शोधण्यासाठी लंकेकडे निघाले दक्षिणेकडे, याच्यावरून मी माझंच मत नाही, पुराण्याचंच सांगतो की ते कातकरी आदिम जमातीचे असावेत. वानरसेना जी होती ती पूर्वी ती कातकरीच लोकं होती, आदिम जमात. तेव्हाचे कात आदिम समाज कातकरी वानरसेना जी रामाला मदत करत होती ती. समुद्र समुद्रावर सेतू तयार केला, सर्व रामासह लंकेत गेले. त्या ठिकाणी रामाचा विजय झाला. सीतामाई राम लक्ष्मण त्या ठिकाणी रामाच्या रामाच्या सोबती विजय झाल्यामुळं वानर सेना लोकांना मान सन्मान रामाने दिला व तेथून ते अयोध्येकडे निघाले. त्या काळात हजारो वर्षापूर्वी वानर सेना जी होती ते कातकरी लोक होते. कारण आज जी परिस्थिती वेगळी नाही, पूर्वी जी होती तीच आहे. पूर्वी वनात राहून आदिवासी जे मिळेल ते खात खात असत, राहत असत.
कडूकान, वनफले खात असत. काही लोक शिकार करत असत, त्याचे भोजन करून खात असत. <clears throat> काही काल गेला व वानर सेना रामाची पूर्वी पण मूलभूत अधिकारापासून वंचित होती, ती आजही तीच परिस्थिती आहे. आजही ते कातकरी आदिम जमात मूलभूत अधिकारापासून वंचित आहेत. त्यांच्याकडं जमीन नाही, जमीन नसल्यामुळे त्यांच्याकडं कुठला पुरावा मिळत नाही, रेशन कार्ड नाही, जातीचा दाखला नाही, त्यांना आधार कार्ड नाही, त्यांच्या मुलाचं शिक्षण नाही नसल्यामुळे त्यांना दरवर्षी कुठे ना कुठे स्थलांतर व्हावं लागतं. ते स्थलांतर झाल्यामुळे त्यांच्या मुलांचं शिक्षण होत नाही, त्यांना <clears throat> स्वतःला राहण्यासाठी घर नाही, कारण जगा जागा नसल्यामुळे त्यांना घर बांधता येत नाही. असे स्थलांतर लोक जिकडे जातील तिकडे राहतात, त्यामुळे त्यांचे ठोस पुरावे त्यांच्याकडे मिळत नसल्यामुळे शासनाच्या योजना त्यांना घेता येत नाही. व शासन याच्यावर कातकरी समाजावर हा सरकार काही विचार करेल का? त्यांच्या मूलभूत अधिकार त्यांचे नवीन पिढीला मिळवून देतील का? कातकरी आदिम जमात हा वनवन भटकत असल्यामुळे त्यांना कुठेतरी त्यांच्या मुलांना आश्रमशाळा बोला किंवा त्यांच्या मुलाला शासनाच्या योजना बोला, घरकुल योजना, अनेक योजना ज्या आहेत त्या कातकरी समाजाशी समाजासाठी शासन तयार करून देतं आणि त्या योजना त्यांच्या परत पोचत नाही, त्यांच्या झोपडीपरत त्यांना त्या जो पुरव पुरवल्या गेल्या जात नाहीत, सरकारी अधिकारी त्याच्यावर लक्ष देत नाहीत. म्हणून मी कातकरी समाजाचा, मी सुद्धा कातकरी एक आहे, त्याचा वंश आहे, तर माझी पण एक सरकारला विनंती राहील की माझ्या समाजाला, माझ्या गोरगरीब आदिम जमातीला जमीन मिळावी, त्यांना शासनाच्या योजना मिळाव्या. ते योजना मिळण्यासाठी शासनाने त्या योजनेसाठी त्यांना पाठपुरावा करून त्यांचे कागदपत्र, त्यांच्याकडे काही पुरावे नसल्यामुळे त्यांना ते घेता येत नाही, त्याच्यावर चर्चा करून त्यांना ते कागदपत्र पाठपुरावा करून मिळावेत. कातकरी आदिम समाज जो आहे आणि गोरगरीब आदी वारली समाज आहे, अनेक गोरगरीब समाज आहे, या समाजाला शासनाने जर थोडाफार विचार करून जिहार काढला, त्या जिहारात शासना शासनाकडून ज्या योजना येतात, ज्या योजना शासन देतं त्यांना, त्याच्यात त्या सरळ करून त्यांच्या अटी शर्ती व दूर करून त्यांना ह्या आदिम कातकरी जमात्याला ह्या मिळाव्यात अशी माझी विनंती आहे.